सगळ्या प्रकाराची कल्पना तुम्हा लोकांना होती, तुम्हालाही होती. वास्तविक MPLच्या फायनलच्या दिवशी अनेक जणांबरोबर तुमच्या चर्चाही झालेल्या होत्या. या सगळ्याचा अंदाज होता की केवळ जातील एवढी शक्यता होती, इतक्या वेगानं जातील हे माहिती नव्हतं.
जातील याचा अंदाज हा कोणाला नव्हता, पण भाजप नक्कीच पार्टीला फोडेल याचा काही प्रमाणात अंदाज होता. कारण का आज लोकांचं मॅन्डेट भाजपबरोबर राहिलेलं नाही, तर भाजप कुठं ना कुठं तरी शिवसेनेला ज्या पद्धतीने फोडलं तसा प्रयत्न हा राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा होईल असा एक अंदाज होता. एक आपण समजून घेतलं पाहिजे, नजीकच्या काळामध्ये लोकनेते कोण हा जेव्हा विचार आपण करतो तेव्हा बाळासाहेब ठाकरेंचा नाव उल्लेख केल्याशिवाय आपल्याला राहता येत नाही, तसं पवार साहेबांचा उल्लेख केल्याशिवाय आपल्याला राहता येत नाही. आणि मग लोकनेत्यांनी चालू केलेली जी पार्टी आहे, जसं शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची आणि आता ही राष्ट्रवादी, तर ह्या दोनच मोठ्या पार्ट्या कुठंतरी भाजपला महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता आणण्यासाठी रोखू शकतात हे कदाचित भाजपला माहिती असावं. आणि त्यामुळेच या पार्टीला जर आपण फोडलं तर शेवट आपण एकटंच राहू असं त्यांना वाटतं. ते एकटे राहिले तरी ते विसरून गेले की लोक हे आपल्याला कुठेतरी निवडून देत असतात, आमदार निवडून देत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघता इतर ठिकाणी हे जमू शकतं, पण महाराष्ट्रात हे जमणार नाही, कारण लोक हे जमून देणार.
तुम्हाला काय वाटतं पण असं काय उपमुख्यमंत्रीपदच मिळालंय अजित पवारांना, असं वेगळं काय मिळालं म्हणून ते गेले जे इथं नव्हतं?
मी एवढंच सांगेन, अजितदादांच्या बाबतीत मी स्वतः व्यक्तिगत भावनिक आहे.
वैभव सर, वैभव सर.
ते माझे काका आहेत. अनेक वेळा त्यांनी मला मदत केलेली आहे, व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. त्यामुळे काकांच्या बाबतीत बोलत असताना मला कधी कधी राजकारण बाजूला ठेवलं तर नक्कीच मी भावनिक झालेलो आहे.
नाही नाही.
पण शेवटी राजकारणाचा तो एक भाग आहे. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनीच काम केलेलं आहे. ते जे काही दिशा देतील त्या दिशेने आम्ही सर्वजण नक्कीच जाऊ, एवढंच इथं सांगेन.